हाय नमस्कार सगळ्यांना. रडू नाही बाळा, हो का? आताच लाईट गेली हो का. शेंगदाण्याचे लाडू करायचे आपल्याला. इकडे वाटण करून घेतलं तर लाडू बांधल्यावरती तुम्हाला दिसेलच. इकडे चहा, सकाळचा चहा चाललाय, भाकरी केल्या ते, भाजी काय तर बेसन पोळ्या करायच्या दोघांना, दोन आप्पाला मला ह्यांना. हा गुळ देऊ का तुला थोडा? नको का? काय द्यायचं मग? काय द्यायचं? मोबाईल वे नको मोबाईल. हा तर सकाळचा चहा आहे का नाही? एवढ्या सकाळ सकाळ आवरायचं चाललंय, साडेसात वाजून गेले ते. काय हा बरं तुला दाखवते, इकडे बघ इकडे बघ, काहीतरी मागती ती. तर असू दे, आता चहा करते आम्हाला. आई कोरा चहा पितात, दुधाचं पेत नाही तर. मला आप्पाला आणि ह्यांना काय काय द्यायचंय? साखर <laughs> नको साखर. दूध तापवायचे, बेसन पोळ्या दोन तीन करायच्या. तर म्हणजे काढा कटकट मध्ये तुम्ही म्हणता शेंगदाण्याचे लाडू कवा केलं तर हो का आत्ताच वाटायचं आणि बांधायचं अजून घेते बांधून. शुभ्रा चालले रडायचं, तिला पण देते काय पाहिजे ते. चला तर झाले आपले हो का मस्त असे छान शेंगदाण्याचे लाडू. शेंगदाण्याचे लाडू बनवायचे होते ते बनवून घेतले. आता इकडे बेसन घेतले, बेसनच्या आपल्याला करायचे बेसन पोळ्या. इकडे दूध तापवायचे, भांडी घासायच्यात. सकाळ सकाळ भाकरी, बेसन, परत शेंगदाण्याचे लाडू, चहा, कोरा चहा, सगळं सगळं आवरून खिचडी करायची ह्यांना. झाला आता बेसन पोळ्या दोन काढल्या, खिचडी केली की आवरायचं. आंघोळ वगैरे झाली आणि डोकं हे विचरून जायचं. मग आल्यावरती कपडे भांडी करायची. काय काय खाल्लं? शुभ्राला दिलता गुळ थोडासा खायला. श सेंद्रिय गुळ वापरून शेंगदाण्याचे लाडू चांगले असतात. स्वतः असे झाले मस्त करायचे होते. एक किलो शेंग शेंगदाण्याची लाडूची ऑर्डर होती. इकडे बाळा, एक किलो शेंगदाणा लाडूची ऑर्डर होती, एक किलो बाजरीचं पीठ, एक किलो धपाट्याचं पीठ आणि एक किलो रव्याचे लाडू अशी ऑर्डर आहे. तर ती द्यायची आहे बनवून. आता ऑर्डर सुरूच झाल्या. तर ती शेंगदाण्याचे लाडू सकाळ सकाळ बनवून घेतले, म्हणजे कुरिअर करायला उद्या किंवा उद्याच कुरिअर करायचे. हो पांघरून वय बरं बरं. तर बाय सगळ्यांना. कटकटमध्ये सगळाच व्हिडिओ रोज रानातला. चला तर आवरलं. शुभ्रा, ए शुभ्रा बाळा, शुभ्रा स्ट्रॉंग गर्ल. शुभ्रा खाते तिखटाचा शाबू. शुभ्राला तिखट खायची सवय. इकडे ही तुम्ही म्हणता ना अशी गादी का गुंडळी, तर सात सात दिवसच म्हणते, नऊ दिवस नवरत्नात गादी बसायचं नसतं, देवी बसलेली असते म्हणून खाट वगैरे जुन्या पद्धतीत उभा करून ठेवायची. पण आता आम्ही उभा नाही केला, पण आम्ही त्याच्यावर बसत नाही, इकडे खाली बसायचं. शुभ्राला माहिती आहे की आता आम्ही चालू. पिशवी भरली छान असे खिचडी, दोन तीन शेंगदाण्याचे लाडू, परत भाकरी, बेसन पोळी, छान लिंबू घेतले आम्हाला. कांदा रानात कांदा, लिंबू, लोणचं. लोणचं काय नाही त्याच्यामुळं पाय पुसलं. लोणचं आमच्याकडं संपलं होतं ती, पण आम्ही पुढच्या वर्षी खूप म्हणजे खूप जास्तीत जास्त लोणचं घालण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की लोणच्याला भरपूर ऑर्डर आणि भरपूर मागणी. मला शंभर दीडशे किलो लोणचं महागारी मी पाठवलं ह्या दोन महिन्यात. विकलं तर जास्त दोनशे किलोपेक्षा जास्त, आणि शंभर दोनशे किलो रिटर्न माघारी. फोन क काल परवा दिवशी एका ताईसाहेबांचा पण फोन आला होता, पाच सहा किलो लोणचं आहे का, पण नाही, सगळं लोणचं संपलं. पण पुढच्या वर्षी नाही, पुढच्या वर्षी भरपूर लोणचं घालणार आहे. दोनशे तीनशे नाही पाचशे, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं. फक्त पटापटा ऑर्डर टाकून पटापटा घ्यायचं. आता पण आपले झाले तर तुम्हाला तर सांगितलं व्हिडिओ, तर शेंगदाणा लाडू एक किलो बनवून ठेवल्यात पॅक करून, ते कुरिअर करायच्यात. दोन तीन त्यातलं शिल्लक राहिलेलं घेतलं खायला. ह्यांना उपवास आहे आज सोमवार, आईंला आजपासून उपवास असतो. आज आहे पाचवी माळ, रंग पांढरा आहे, असे रंग बरेच, नऊ दिवस नऊ कलर. तर असू द्या, म्हणलं काढा मस्तपैकी एक व्हिडिओ. इकडं आई पण आहेत. शुभ्राने शाबू खायचा सोडून दिला आणि तिकडे जाऊन बसली. शुभ्रा बघितलं का, शाबू खायचा सोडला, इकडं आली आहे. कुठं चालली, कुठं चालली तू?
त्याला दुपारच्याला शाबू.
कोणाला? त्यात आहे की थोडा, ते डब्यात आहे घेतलेलं मी, त्यात आहे थोडा. तुम्हाला करायचं असेल की का नाही? आणि मग तुम्हाला भिजाय घाला, त्यासोबत थोडा घाला अजून दोन तीन घासाचा.
नाही कोण्या खाल्ला तर काय करायचं मग? शिळा
मी खाते की, <laughs> मी खाते, <laughs> मी खाते.
मग उपासच धर की मग.
<laughs> नाही काय थोडा तुम्हाला कराय पुरतं तरी. हम्म चला चला चला, उशीर होतोय.
हम्म.
रोज वाजतात साडेआठ नऊ, साडेआठ नऊ.
बाद झालं काय नडलंय का माझं तेवढाच निघणार.